तर आज जन्माष्टमी निमित्त आंबोळ्या, काळ्या वाटाण्याची उसळ, शेवग्याची भाजी आणि गुळचून होतं. तर बघूया मी कशी बनवली. तर सगळ्यात आधी एक पेला उडदाची डाळ, 2 पेले तांदूळ, पाव पेला चण्याची डाळ आणि पोहे हे सगळं भिजत घालायचं. पोहे फक्त 5 मिनिटं भिजवायचे, बाकी सगळं 3 ते 4 तास भिजवायचं. सोबतच थोडेसे मेथीचे दाणे. आता हे आपले मस्त असं भिजलंय. आता सगळ्यांना वाटून घ्यायचं. सगळ्यात आधी उडदाची डाळ वाटून घ्यायची आणि चांगली अशी फेटायची, जेणेकरून डाळ एकदम हलकी होते. आता तांदूळ वाटून घ्यायचे. तांदूळ थोडे रवाळच ठेवायचे. मिक्स मिक्स मिक्स. ह्याच्यात चण्याची डाळ वाटलेली घातली आहे, पोहे वाटलेले घातले आहेत. मिक्स करायचं आणि आता याला आंबवायला ठेवून द्यायचं 7 ते 8 तास. दुसऱ्या दिवशी आपलं बॅटर असं मस्त असं आलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी मीठ घातलं आहे आणि मिक्स केलं. आता आपण उसळ बनवूया. तर तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये ओलं खोबरं घातलं आहे जवळजवळ अर्धा ते पाऊण वाटी. आता हे चांगलं असं ब्राऊन झालं आहे. इथे पाऊण वाटी मी सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनटही चालतं, हे घ्यायचं. ह्याला चांगलं असं परतवायचं. आता कढईत घालायचं थोडंसं तेल, त्याच्यामध्ये जाणार सगळे गरम मसाले. गरम मसाले तडतडले की ह्याच्यामध्ये घालायचं मिरची, आलं आणि कोथिंबीर. हे परतवायचं आणि खोबरं जे भाजलेलं त्याच्यावर सोडायचं. वाटण थंड झालं की त्याच्यावर ते मिक्सरला वाटून घ्यायचं. कढईत घ्यायचं तेल, त्याच्यामध्ये घालायचं टॅमॅटो, हळद आणि मालवणी मसाला. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं परतवायचं. आता ह्याच्यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं. ते थोडंसं परतवलं की ह्याच्यामध्ये उकडलेले काळे वाटाणे घालायचे आणि शिजू द्यायचं. 5-10 मिनिटात तयार होते आपली उसळ. आता बनवूया शेकल्याची भाजी. तर तेल घ्यायचं, याच्यामध्ये 5 ते 6 मिरच्या घालायच्या आणि एक जुडी इथे मी बारीक चिरलेली शेवग्याची भाजी घेतली आहे. ह्याच्यात भरपूर पाणी घालायचं आणि ह्याला 5 ते 10 मिनटं वाफवायला ठेवून द्यायचं. आता आपली भाजी थोडी वाफवून झाली आहे. आता ह्याच्यामध्ये जाणार गूळ आणि मीठ. ह्याला परत झाकण ठेवून शिजू द्यायचं. पाणी पूर्ण आटलं पाहिजे. आता ऑलमोस्ट आपलं पाणी आटलेलं आहे. ह्याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आणि असंच ह्याला खुलं ठेवून शिजू द्यायचं. थोडं भाजीला अशी चरचरायची, म्हणजे चव चांगली येते. भिडं तापलंय. आता ह्याच्यामध्ये आपण एक पळी डोस्याचं बॅटर घालायचं आणि चांगलं असं फिरवून घ्यायचं. असं जाळी आली म्हणजे समजून जायचं आपलं बॅटर छान फर्मेंट झालं आहे. एका बाजूने झालं आहे, थोडं तेल लावायचं, परतवायचं, दुसरी बाजू करून घ्यायची आणि तयार झाले आपले आंबोळे. तर अशा प्रकारे आंबोळे, शेवग्याची भाजी, काळे वाटाण्याची उसळ आणि सोबत गुळचून. गुळचून म्हणजे खोबरं आणि गुळाला मिक्स करून तयार केलं. तर ही होती आजची जन्माष्टमी स्पेशल थाळी. आणि हो, जन्माष्टमीच्या शुभेच्छा.